सध्या महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत. मागील काही महिन्यांपासून येथे आणि हरियाणामध्ये लोकसभेची निवडणूक झाली. या निवडणुकीत एनडीए सरकारला अपेक्षित असे यश मिळाले नाही. मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये हरियाणामध्ये एनडीए सरकारला लोकांनी पसंती दर्शवली आहे आणि तोच इतिहास महाराष्ट्रातही घडेल, महायुतीची सत्ता येईल असा विश्वास मला आहे. देशात आजवर जास्त काळ काँग्रेसचं सरकार होतं, तरी देखील त्यांना गरिबी आणि बेरोजगारी कमी करता आली नाही, अशी टीका देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी केली आहे. भाजप महायुतीचे पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार सुनील कांबळे यांच्या प्रचारार्थ गोळीबार मैदान येथे आयोजित जाहीर सभेत केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग बोलत होते.
माननीय श्री राजनाथ सिंहजी, केंद्रीय संरक्षण मंत्री, भारत सरकार यांच्या शुभ हस्ते जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूयात आपण कार्य अहवालाचं. कार्य अहवाल, आरोग्यदूत आमदार सुनील भाऊ कांबळे यांचा कार्य अहवाल या ठिकाणी प्रसिद्ध होत आहे. तुम्हा सर्वांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय मित्र
निवडणुकीला सामोरं जात आहे. येणारी निवडणूक, गेल्या काही काळात आपण विकासाच्या मुद्द्यावर असो, कोविडच्या काळात असो, प्रचंड आपण महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आणि मी सुद्धा काम केलेलं आहे. येणाऱ्या निवडणुकीत आपण आपल्या समोरचा जो उमेदवार आहे तो ड्रग माफिया आहे, खंडणीखोर आहे, दारू विक्रेता आहे, बेकायदेशीर दारूचे धंदे, हुक्का पार्लरचे धंदे, असा खंडणीखोर असणारा, दहशतवाद्यांना पोसणारा असा समोरचा उमेदवार आहे. तर काम करणारा आपला लोकप्रतिनिधी असावा. आपण येणाऱ्या 20 तारखेला आपण विचार करावा आणि महायुतीच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहावं अशी एवढीच या ठिकाणी विनंती करतो. आणि 1 नंबरचं बटन 20 तारखेला आपण दाबून प्रचंड बहुमताने आपण मला विजयी करा. मी विजयी झालो तर आपल्या मतदारसंघाचा विकास होणार आहे. पुणे शहराच्या विकासाकडे जायचे आपल्याला. एवढ्याच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
बोलिए जय भवानी, जय भवानी. खासदार श्रीमती मेधाताई कुलकर्णी, ये हमारी राज्यसभा की सांसद हैं. राज्य मंत्री श्री दिलीप कांबले जी, जिलाध्यक्ष श्री धीरज घाटे जी, जिला महामंत्री श्री महेश जी पुंडे, श्री संजय सोनवड़े, आरपीआई अध्यक्ष, श्री सुशांत निगड़े, श्री महेंद्र भोज, अध्यक्ष कैंटोनमेंट बोर्ड, सभी नगर सेवक, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी कांग्रेस और आरपीआई के सभी नेतागण, मी पुण्याच्या सर्व सुजाण नागरिकांना माझा नमस्कार. पता नहीं मेरा प्रोनाउंसिएशन ठीक रहा कि नहीं रहा, लेकिन कोशिश की है मैंने. और आप जानते हैं, कोशिश करने वालों की हार कभी नहीं होती. मेरे बहनों भाइयों, यदि आज मैं यहां पर आया हूं तो सुनील कांबले के लिए वोट मांगने आया हूं. वैसे सुनील कांबले को पहली बार मैंने देखा है और देखने से बड़ी बात है कि सुनील कांबले को पहली बार मैंने सुना है. और बहनों भाइयों, सुनील कांबले को सुनने के बाद मैं दावे के साथ कह सकता हूं, सुनील कांबले का राजनीति में भविष्य उज्जवल है. यह बात मैं इसलिए कह रहा हूं कि सुनील कांबले ने जिस तरीके से अपने विचार व्यक्त किए हैं, बहुत ही संक्षेप में, चंद शब्दों में, मुझे पूरा विश्वास है कि आपका विधायक बनने के बाद आपकी समस्याओं को महाराष्ट्र विधानसभा में प्रभावी तरीके से आवाज देने का काम यदि कोई करेगा तो आपके सुनील कांबले करेंगे. पूरे महाराष्ट्र में इस समय विधानसभा के चुनाव चल रहे हैं. अभी 5 महीने पहले लोकसभा के चुनाव हुए थे, लेकिन महाराष्ट्र में, हरियाणा में और एक दो राज्य ऐसे थे जहां कोई जैसी कामयाबी हम लोगों को मिलनी चाहिए थी भारतीय जनता पार्टी या एनडीए को, वह कामयाबी हमको मिल नहीं पाई थी 5 महीने पहले ही जब लोकसभा का चुनाव हुआ था. लेकिन उसके बाद जब हरियाणा, जहां लोकसभा में हमारी अपेक्षा के अनुरूप कामयाबी नहीं मिल पाई थी, वहां विधानसभा के चुनाव हुए तो आपने देखा होगा, हरियाणा की जनता ने भारतीय जनता पार्टी और एनडीए की झोली को भर दिया और वहां पर हमारी स्पष्ट बहुमत के साथ सरकार बनी. महाराष्ट्र में भी मुझे पूरा विश्वास है कि महाराष्ट्र में भी जैसा राजनीतिक विश्लेषकों का, राजनीतिक पर्यवेक्षकों का कहना है, इस बार महाराष्ट्र में भी सरकार बनने जा रही है तो एनडीए की सरकार महाराष्ट्र में बनने जा रही है और क्लियर मेजॉरिटी के साथ सरकार बनने जा रही है.
अब वही इतिहास झारखंड में भी जनता दोहराने जा रही है और महाराष्ट्र में दोहराने जा रही है। और आप जानते हैं कि देश का जहां तक सवाल है, देश में लंबे समय तक कांग्रेस ने शासन किया है। लंबे समय तक गरीबी के दौर से इस भारत को गुजरना पड़ा है। गरीबी वह दूर नहीं कर पाई। यह बात मैं इसलिए कह रहा हूं कि आगे मैं आपको बतलाना चाहता हूं कांग्रेस की सरकार के काम करने के तौर तरीके और भारतीय जनता पार्टी के नेतृत्व की एनडीए की सरकार के काम करने के तौर तरीके में अंतर क्या है। बराबर जब भी चुनाव होता था, कांग्रेस के नेता आकर जनता के बीच यही दावा करते थे, हमारी सरकार बना दो, हिंदुस्तान से हम गरीबी को मिटा देंगे। लेकिन गरीबी समाप्त नहीं हुई। लेकिन बहनों भाइयों, आपने 2014 में भारतीय जनता पार्टी के नेतृत्व में एनडीए की सरकार केंद्र में बना दी। मोदी जी भारत के प्रधानमंत्री बने। आज भारत ही नहीं, सारी दुनिया यह दावा कर रही है, यह 7-8 वर्षों के अंदर ही मोदी जी ने भारत के 25 करोड़ गरीबों को गरीबी रेखा से बाहर करने में कामयाबी हासिल की है। मैं समझता हूं कि यह कोई सामान्य उपलब्धि नहीं है। आज कांग्रेस का जहां तक सवाल है, कांग्रेस की हालत बद से बदतर होती जा रही है मेरे दोस्तों, और कांग्रेस की स्थिति तो कुछ इस प्रकार की हो गई है, कांग्रेस जिसके गले पड़ जाए, आप मानिए कि उसका बंटाधार होकर रहेगा। और यहां पर भी उद्धव जी की शिवसेना और एनसीपी के गले में कांग्रेस पड़ गई है, तो आप समझ लीजिए कि इन पार्टियों का भी जाना तय है, इन पार्टियों का भी अब कोई भविष्य नहीं है। यह बात भी मैं विश्वास के साथ कह सकता हूं। यूक्रेन से हमारे बच्चों को निकालकर आप भारत ले आइए, उनकी पढ़ाई हो अथवा न हो, हमें कोई चिंता नहीं है, जिंदगी की कीमत सबसे बड़ी होती है, यह उन लोगों ने कहा। मेरे बहनों भाइयों, ध्यान से सुनना, हमारे प्रधानमंत्री ने क्षण भर की देर नहीं लगाई। उन्होंने टेलीफोन उठाया, रूस के राष्ट्रपति मिस्टर पुतिन को टेलीफोन मिलाया और कहा, पुतिन जी, युद्ध थोड़े समय के लिए रोक दीजिए। यूक्रेन के राष्ट्रपति मिस्टर जेलेंस्की को टेलीफोन मिलाया, कहा, जेलेंस्की जी, कुछ समय के लिए आप युद्ध रोक दीजिए, बम तोप गोले मत चलाइए। मेरे बहनों भाइयों, आपको जानकर खुशी होगी, 4.5 घंटे के लिए युद्ध रुक गया और 22,000 भारत के बच्चे वहां से चल के भारत में आ गए। यह है हुकूमत, यह है हुकूमत। इसलिए मैं आपसे आप वोट मांगने आया हूं कि आप लोगों का पूरा समर्थन भारतीय जनता पार्टी को प्राप्त होना चाहिए मेरे बहनों भाई। यानी जीत जाएंगे, पक्का मन बना लिया है। एक बार तालियां सब लोग बजा दीजिए तो मैं मान लूं।
और मेरे बहनों भाइयों, मैंने जो कहा है सुनील कांबळे के बारे में, सुनील कांबळे का भविष्य उज्जवल है, मान लेना। और ये भारी मतों से आपने यहां की सीटों को जिता दिया। एक बार कभी न कभी जब सुनील कांबळे बुलाएंगे तो मैं फिर से आऊंगा और मैं यदि दोबारा आऊंगा, मैं दोबारा आऊंगा तो अपना अपना स्वागत कराने के लिए नहीं आऊंगा, बल्कि एक बार शीश झुकाकर आप सभी बहनों भाइयों का अभिनंदन करने के लिए आऊंगा, आभार व्यक्त करने के लिए आऊंगा।
नमस्कार, मी सौ उज्ज्वला जितेंद्र गौड. आज आपल्या देशाचे केंद्रीय संरक्षण मंत्री श्री राजनाथ सिंहजी यांच्या सभेसाठी गोळीबार मैदान येथे आले होते. आजच्या या सभेमध्ये त्यांनी भारत देश हा आपला सुरक्षित राहिला पाहिजे ह्या विषयावर अत्यंत भर दिलेला आहे. म्हणजे या सभेतून त्यांनी असं दाखवून दिलेलं आहे किंवा असं आम्हाला जाणवलेलं आहे, या एक सामान्य जनता म्हणून मी असं म्हणेल की आज त्यांनी देशाचा विचार केलेला आहे, ना की फक्त मतदारसंघाचा. देशाचा विचार करणारे जे नेते आहेत हे सगळ्या पक्षात नाहीत. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचंच सरकार केंद्रातही आणि राज्यातही आलं पाहिजे असं मी सांगेल. कारण की भारतीय जनता पार्टी म्हणजे विकास हे आता आम्हाला माहिती झालेलं आहे, सामान्य जनतेला माहिती झालेलं आहे. त्यामुळे काँग्रेससारख्या खोट्या आणि दल बदलू पक्षाच्या भूलथापांना आम्ही बळी पडणार नाही. आणि निवडून आलेले आमचे जे उमेदवार असतील सुनील भाऊ कांबळे यांना आम्ही एकच विनंती करतो की जसं तुम्ही याआधी जनतेची कामं केलेली आहेत ती मोठ्या स्वरूपात जनतेची कामं व्हावीत, जनतेला न्याय मिळावा, हीच आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे. धन्यवाद.
माझे नाव मीना संदीप उमापे. मी राहणार भवानीपेठ, गुरुनानक नगर. मी कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये राहते आणि आमच्या साधारण महिलांना पण या लाडक्या बहिणी योजनेचे सगळे उपभोग महिलांनी घेतलेले आहेत आणि त्यात आम्हाला सुनील भाऊ कांबळे यांचे भरपूर मदत होती कॅन्टोन्मेंट मतदारसंघाला. प्रत्येक गोष्टीला, आरोग्यासाठी, सगळ्या प्रत्येक गोष्टीला सुनील भाऊ कांबळेंची आम्हाला भरपूर मदत होती. घरगुती विषय असतील काही किंवा कुठल्याही गोष्टी असतील, साधारण महिला एक झोपडपट्टीतल्या महिलांनाही, एक साधारण महिलांनाही त्याची मदत भरपूर प्रकारे होती. त्यामुळे आम्हाला हे उमेदवार पाहिजेत आणि आम्हाला आमचं वोट कमळालाच असणार आहे आणि इथून पुढेही आम्ही कमळालाही देणार आहे आणि मागेही कमळालाच देत होतो आणि सुनील भाऊ कांबळेच आम्हाला उमेदवार पाहिजेत.
मी अतुल ज्ञानेश्वर उज्ज्वळ. मी कॅन्टोन्मेंट मतदारसंघामध्ये वानवडीमध्ये राहतो.
भाऊंबद्दल काय वाटतं तुम्हाला?
भाऊंचं जे नेतृत्व आहे ते खूप चांगलं आहे. म्हणजे माझ्या बाबतीत म्हटलं तर भाऊंचं आरोग्यदूत म्हणून खूप चांगलं काम आहे. म्हणजे बऱ्याच वेळा आम्हाला हॉस्पिटलमध्ये त्यांची खूप मदत झाली आहे.
त्यांचे PA जे आहेत ते नेहमी आपल्या कोणत्याही मेडिकल एमर्जन्सीमध्ये फोन उचलतात, हॉस्पिटलमध्ये भेट देतात. इव्हन माझे वडील जेव्हा ॲडमिट होते केम हॉस्पिटलमध्ये तर भाऊ स्वतः तिथे आले होते आणि त्यांनी भेटून तिथल्या लोकांना सूचना केल्या की हे आमचे नाही का आमच्या वार्डामधले, आमच्या कॅन्टोन्मेंटमधले मतदार आहेत, त्यांच्यावर तुम्ही विशेष लक्ष द्या. आणि बिलामध्ये पण आम्हाला त्यांनी बरीच मदत केली.
चैतन्य चंद्रकांत खांदवे, राहायला मी बिबवेवाडी इथं आहे. माझं घर वानवडी गावठाणात आहे.
ऑल ओव्हर सगळं तुम्हाला पुण्याचं डेव्हलपमेंट कसं वाटतंय? म्हणजे जेव्हापासून भाजप सत्ता आली आहे, काय तुम्हाला बदल जाणवतोय?
एवढ्या वर्ष रखडलेली मेट्रो भाजप सरकार आल्यापासनं ती जी रुळावर आली, मेट्रो जी रुळावर आली, याबद्दल पुणेकरांच्या मनात एक असा विश्वास आहे की ज्या प्रकारे मेट्रो पुण्यामध्ये आली त्या प्रकारे बाकीचं इन्फ्रास्ट्रक्चर कनेक्टिव्हिटी वाढेल आणि याच विश्वासाला धरून आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्याबरोबर विश्वास दाखवून सर्वसामान्य जनता आहे.
मी दिनेश प्रसाद नामदेव होले, वानवडीमध्ये राहतो. या ठिकाणी भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग साहेबांच्या सभेसाठी आम्ही या ठिकाणी आलो आहोत. अत्यंत उत्साहात या ठिकाणी सभा संपन्न झालेली आहे. महाराष्ट्राचा जर विचार केला तर महायुतीच्या सरकारनी जी एक विकासाची गंगा एका अर्थाने महाराष्ट्रामध्ये आणलेली आहे, मग रस्त्यांच्या बाबतीत समृद्धी महामार्गापासून कोस्टल रोडपासून तर छोटे छोटे ब्रिज, अगदी आपल्या कॅन्टोन्मेंटमधला 40 वर्ष रखडलेला कॅन्टोन्मेंटमधला घोरपडीचा ब्रिजसुद्धा या सरकारच्या काळामध्ये पूर्ण झाला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलींना शिक्षण जे आहे ते मोफत ग्रॅज्युएशनपर्यंत केले. अनेक मातापित्यांचा जो महत्त्वाचा एक टेन्शनचा विषय आहे तो या ठिकाणी कमी केला आहे. पण त्याहीपेक्षा महत्त्वाची जी रुग्णसेवा आहे ती की कुठल्याही नागरिकाला जर कधी पण अडचण आली, त्याला काही ऑपरेशन करायचं असेल तर महाराष्ट्र शासनातर्फे 1.5 लाख ते 5 लाखाची मदत दिली जाते. मी स्वतः अनेक जणांना ही मदत मिळवून दिलेली आहे. त्यामुळे महायुती शासनाच्या वरती खरंच खूप विश्वास आहे.
नमस्कार, माझं नाव शावा नारायण आहे. मी प्रभाग नंबर 21मध्ये राहतो, पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ. आमच्या एरियामध्ये बरेच समस्या होते. पहिले बीटी कोड रोडला राहतो मी. भरपूर ट्रॅफिकची समस्या होती, पाण्याची समस्या होती, लोकांचे हॉस्पिटलचे प्रॉब्लेम होते. आमच्या इकडचं त्यांनी ब्रिज, रेल्वेचा ओव्हरब्रिज बांधून ट्रॅफिकचा मोठा प्रश्न सोडवलेला आहे. दुसरा त्यांनी पाण्याचा पण एक मोठी 2 टाक्याचे काम चालू, एक चालू झालेली आहे. त्यांचं मागच्याच महिने उद्घाटन केलेलं आहे. त्याचं उद्घाटन करून पाण्याचा प्रॉब्लेम पण सॉल्व्ह केलेला आहे. डोळ्याला दिसणारी बरीच कामं असतात, पण न दिसणारी पण काही कामं असतात, ते आपण सगळे सांगत नाही आणि लोकांना दिसत नाही. माझ्याद्वारा मी मुख्यमंत्री फंडद्वारा 3 लोकांना किडनी ऑपरेशनसाठी 2-2 लाख रुपयाची मदत सुनील भाऊकडनं घेऊन दिलं. ते खरं आरोग्य दूत आहे असं माझं म्हणणं आहे.
लाडक्या बहिणीचाच भाऊ येणार. येऊन येऊन येणार कोण? लाडक्या बहिणीचाच भाऊ येणार. कहो दिल से सुनील भाऊ फिर से, कहो दिल से सुनील भाऊ फिर से.
साठी सदैव तत्पर, सेवेसाठी सदैव तत्पर. भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भाजपा महायुतीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.